मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं टायमिंग आहे, तर माझं सकाळ सकाळी ना टोमॅटोची चटणी मी करून घेतलेली. फौजींचा आणि हा इशूचा दोघांचाही डब्बा द्यायचा होता आणि बीट होते तर ते कोणच खात नव्हतं, म्हणून मी काय केलं, ते कणकेमध्ये बीटाचा ज्यूस करून टाकला आणि पीठ मळून घेतलं. त्याच्या छोट्या छोट्या म्हणजे इशूसाठी ह्या दोन चपात्या करून घेतलेल्या आहेत, बाकी फौजीसाठी मोठ्या करून घेतल्या. आणि अशा पद्धतीने दोघांचं टिफिन रेडी करून झाला माझं. आणि दोघांचं झाल्यानंतर मग नाश्त्याला पण तेच दिलं मी, चपाती आणि भाजीच खाल्ली इशूनी पण आणि फौजींनी पण. मग दोघांचे टिफिन भरून दिले आणि आता इशूला जाते मी सोडायला. फौजी गेले आता ड्युटीला. तर आता फौजी गेले ड्युटीला आणि इथं हर्ष आणि इशू आहेत ना, दोघं त्यांना बाईक केलं इथं त्यांनी खाली आणि इथं खेळत बसलेत. चला आता कपडे आज सगळ्यांच्या लवकर आंघोळ्या झालेल्या आहेत, तर आता कपडे पण भिजायला टाकते. म्हणजे हा इशूला म्हणजे स्कूलमध्ये सोडून येतो, तोपर्यंत आल्यानंतर मग भिजतील, नंतर धुते कपडे, भिजून घेते.
A few moments later.
इथे ना इशूला सोडून आले मी. त्याच्यानंतर मग हर्ष झोपी गेला आणि मी आता नाश्ता केला नव्हता म्हणून मी ते लाडू खाते एक आता ड्रायफ्रूटचा आणि डिंकाचं केलेला, तर ते नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून टाकले. नंतर मग जेवायला मी ना काल रात्रीची धपाटी होती ती दही आणि टोमॅटोची चटणी घेतलेली आणि जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो होतो इशूला आणायला स्कूलमध्ये.
अच्छे बच्चे कहते ऐसे, अच्छे बच्चे कहते ऐसे.
<laughs> कसं शिकवलं काय स्कूलमध्ये? तू रडत होती म्हणून?
मॅडमनी शिकवलं होतं.
तू रडली का तू स्कूलमध्ये?
रडली ना.
किती?
थोडं.
रडायचं नसतं बरं का, अभ्यास करायचा, खेळायचं, जेवायचं.
मग मला
हो हर्षू कसं कर, हा हो हर्षू बघ कसा अभ्यास करते. धरा खाऊ, धरा खाऊ. हा हर्षू अभ्यास करतो का रे तू? करा अभ्यास. हर्षू अभ्यास करतो. हा, कसा बसलाय दाखव. हा तगडक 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 कसं करतोय रे?
A few moments later.
इथे इशू स्कूलमधून आली, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं. थोड्या वेळ हर्षू आणि इशू दोघं जण खेळले, मी पण बसले होते त्यांच्याबरोबर. त्यानंतर इथं इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे, तर मी आता स्वयंपाक करायला घेतलेलं आहे. तर भाकरीचं पीठ मळते मी भाकरी करण्यासाठी आणि इकडे ना पिठलं करून ठेवलं होतं आणि कडेलाच इशूचा स्टडी पण चाललेला होता, ते मला काढून दाखवत होती. हे असं छान असं गरम गरम पिठलं केलेलं होतं मी. चला तर मग या व्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.